नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती तालुक्यातील मुढाळे या ठिकाणी आहोत आणि बारामती विधानसभेची निवडणूक लागलेली आहे. प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि मुढाळेच्या परिसरात ज्या वाड्या वस्त्या आहेत तर येथील नागरिकांना, मतदारांना काय वाटतंय ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. बारामती विधानसभेची आता निवडणूक लागली, आपण मुढाळेमध्ये आहोत आणि येथील नागरिकांना काय वाटतंय ते आपण जाणून घेऊयात. तर अजितदादा विरुद्ध युगेंद्रदादा पवार असा सामना होतोय, तर काय वाटतंय, कशा पद्धतीने मतदान होईल?
आतापर्यंत दादानी जी विकास केलेला आहे तो आजपर्यंत कुणाला काही जमलेला नाही आणि जमणार बी नाही. आणि दादांचे एवढं भाषाशैली, दादांची कामाची पद्धत आणि दादांचा रोखठोक स्वभाव असल्यामुळं ती लोकांना आवडतो. आणि दादाची काम करण्याची पद्धत तर सर्वात लहानांपासून थोरांच्यापर्यंत चांगलेली आहे. त्यामुळं दादा हे बारामतीचंच सक्षम नेतृत्व आहे. दादाशिवाय बारामतीला काय दुसरा पर्याय नाही.
दादा कितीच्या लीडने येतील असं वाटतं तुम्हाला?
दादा 1 लाख मताने येणार, 1 लाख मताने.
दादाच का बरं येतील असं वाटतं तुम्हाला?
दादांनी विकास कामं केल्यात शहरातली, ग्रामीण भागातली. आज ग्रामीण भागात तुम्हाला सांगतो रस्ते नव्हते, रस्ते केले, जलसंधारणाची कामं केली, परत इलेक्ट्रिक लाईट बोर्डाची कामं असतील, परत अजून तुमची गावातली सभामंडपं, शैक्षणिक संस्थेचे हायस्कूल शाळेला इमारती, ग्रामपंचायत कार्यालय, तलाठी कार्यालय. बाकीच्या तालुक्यात बघितलं तर काय काय ठिकाणी ह्याला तलाठी ऑफिस नाहीत बसायसाठी. आपल्या इथं.
बरं, मला सांगा, तुम्ही एवढा विकास सांगताय, इथं शेतीच्या पाण्याचा प्रश्न कसा आहे आता?
हो. शेतीचा पाण्याचा प्रश्न पुरंदर उपसा आहे, तिकडे जाणार सिरसाई सुप्याकडे आहे. पुरंदर उपसा आणि जलसंधारणामुळे ह्याच्यामुळं कामामुळे पाणी थोडं थांबते, पाणी कमी पडते. मग त्यातून बी पुरंदर उपशाचं साधन चांगलं आहे, त्यामुळे पाणी जिरायत भागात मिळते. आणि एक ह्याच्यामुळं कॅनलच्या शेजारच्या लोकांचं तर त्यांचं चालूच आहे, त्यामुळे पाणी.
तुम्हाला काय वाटतंय, काय सांगाल थोडक्यात, कशा पद्धतीने मतदान होईल इथलं?
ह्या बारामतीमध्ये आपलं अजितदादा निवडून येतील, कारण त्यांना जास्त मतदान होणार. युगेंद्रला कमी अनुभवामुळे आणि फर्स्ट टाइम तो पॉलिटिक्समध्ये आल्यामुळे त्यांना एवढं काय मतदान होणार नाही आणि त्यांना अनुभव पण नाही. ते मागच्या लोकसभेच्या टायमाला म्हणत होते की मला राजकारणात इंटरेस्ट नाही आणि अचानकच या निवडणुकीला ते उभे राहिलेले आहेत. आणि त्यांना जी काय ग्रामीण भागाची माहिती किंवा प्रशासन कसं चालवलं पाहिजे याच्याबद्दल काय माहिती नसल्यामुळं आणि आतापर्यंत अजितदादांचं जे पॉलिटिक्स आहे ते सर्व माणसांना किंवा पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रालाच माहीत आहे की अजितदादाची कसं काम करण्याची शैली आहे. त्याच्यामुळं अजितदादालाच जनता मतदान करेल.
तुम्हाला काय असं वाटतंय का बाबा युगेंद्र दादा उभे राहिलेत मग आता घासून मतदान होईल किंवा एकदम टफ फाईट होईल असं वाटतंय?
नाही, तशी काय टफ फाईट तर नाही होणार, कारण अजितदादा आणि युगेंद्रदादा भरपूर फरक असल्यामुळं 100% मतदान अजितदादांनाच होणार आहे. आणि फक्त शरद पवार साहेबांमुळे काय थोडंफार युगेंद्रदादांना होईल मतदान, पण एवढं जास्त प्रमाणात होणार नाही निवडून.
लोकसभेसारखं होईल?
लोकसभेत यावेळेस अजितदादा 100% निवडून येतील. मागच्या वेळेस ते शरद पवार साहेबांच्या सहानुभूतीमुळे सुप्रियाताई निवडून आली.
काय आपलं नाव?
टेंगली.
नाव?
भुजंग टेंगली.
आणि गाव?
मुढाळा.
बारामती विधानसभेची निवडणूक लागली.
हा.
काय वाटतंय, कशा पद्धतीने इथलं मतदान होईल?
घड्याळालाच होईल.
होय का?
हा.
बरं घड्याळाची?
आता दादाचा आमचा दादाच काम करतील सगळी म्हणले, मग दादालाच देणार ना आम्ही, दुसरे कोणाला देणार नाही.
होय, मग सगळ्यांचं असं इथलं ठरलंय की बाबा घड्याळाला आता सध्या जी विधानसभेची निवडणूक चालू आहे
हो. हा हा हा, घड्याळाला.
हं, हं.
आणि याच्यामध्ये प्रचार दोन्ही बाजूनी जोरदार सुरू आहे.
हो.
तर काय वाटतंय तुम्हाला, कशा पद्धतीने मतदान होईल?
मतदान हे सर्व दादाच्या बाजूनेच होईल, कारण दादाचा विकास जे आहे ते एकदम भारी असल्यामुळं हे मतदान जे आहे आताचे ते सर्व दादांनाच होईल.
मुढाळे परिसर असेल किंवा तुमच्या आजूबाजूच्या वाड्या असेल, काय काय कामं झालेत, काय सांगता येतील थोडक्यात?
हं, हं. आजूबाजूचा परिसर किंवा आपल्या मुढाळा गाव असेल, या गावामध्ये बांधाऱ्याचे काम असतील, आणखीन आपले रोडचे पूल असतील, रोडचे काम असतील आणि आता ही पाण्याचं ही चालू आहे, ती आता का सध्या चालूच आहे, ती आता काही दिवसांनी मार्गी लागेल. अशा पद्धतीने काय दादांची कामं चालू आहेत, आणखीन पुढे बी काही कामं आहे ते बी होतीलच.
आता मला सांगा की इथं काय प्रॉब्लेम काय राहिलाय का शिल्लक, बाबा एखादं विकास काम हे करायचंय, काय सांगता?
हं. आता विकास काम म्हटलं तर अजून काय थोडेफार आहेतच.
पाण्याचं.
पाण्याचा प्रश्न थोडासा असेल. आता काय जिरायत भागाला इथं बराचसा भाग वंचित आहे शेतीच्या पाण्यासाठी.
शेतीच्या पाणी.
शेतीच्या पाण्याचा महत्वाचा प्रश्न, शेतीच्या पाण्याचा.
शेतीचा पाण्याचा जे भाग आहे हा बराचसा असा वंचित आहे ना काही ठिकाणी, तर त्यासाठी दादांनी आता ते बोललेत, पण ते आपलं ह्याच्यात करून नाही का हे केलं तर भारीच काम होईल असं काय.
हम्म. त्यांनी शब्द दिला आता मागच्या दोन तीन सभेमध्ये सांगितलं की मी कऱ्हा नीरा नदीजोड प्रकल्प करतो आणि या गावांना पाण्याचा प्रश्न मी मिटवणार आहे.
हा, शब्द दिलाय. हम्म.
तर तुम्हाला काय वाटतंय, मिटेल का हा प्रश्न?
हा. हा, दादा आले तर नक्कीच मिटेल, याला आम्हाला खात्री आहे.
दादा तर येणारच आहे.
दादा येणारच आहे, ह्याच्याबद्दल काय वादच नाही, पण ते हे काम करतील ह्याची खात्री आहे आम्हाला.
बाकी शरद पवारांच्याकडून काय काम झालंय किंवा होईल असं वाटत नाही?
आता सुप्रियाताई पाठीमागच्या ह्याला इलेक्शनला आले तर त्यांनी काय अजून इकडे काय मुढाळ्याकडे एक सुद्धा चक्कर मारली नाही किंवा कुठल्या गावात भेटायला काय असा काही विषय त्यांचा झालेलाच नाही. एकही त्यांचं काम काही गावात अजिबात आलेलं नाही.